आज आम्ही एकतीस डिसेंबर साजरे करण्यासाठी निसर्ग रम्य ठिकाणी यावं असं सा- आम्ही सगळ्यांची इच्छा झाली. तर आम्ही Ambabarwa, माझं हे दुसरी वेळ आहे अंबाबरवाला याय यायचं. तर आम्ही सगळी मित्रमंडळी मलकापूरहून आम्ही इथं आलो आणि निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला नवीन वर्ष घालवायचं या दृष्टिकोनातून आम्ही इथं अ, मुक्काम करण्याचं ठरवलं. आज आम्ही पूर्ण एक ही चार तासाची सफारी जी आहे त्या सफारीमध्ये फार प्रकारचे आम्हाला प्राणी दिसले. त्यात गवे, हरण, नीलगाय असे विविध प्रकारचे प्राणी दिसले. आणि आमची सगळ्यांची मनीषा होती की आम्हाला वाघ कुठेतरी दिसला पाहिजे. ही सगळ्यांचीच असते जी पर्यटक असतात त्यांची. मग आम्ही शेवटच्या टप्प्यावर ज्यावेळेस आम्ही इकडं कॅम्पच्या जवळ येत होतो, त्या डोंगरावर आम्हाला ड्रायव्हरनी आम आम्हाला ती सायटिंग दाखवली आणि ती लगेच सगळ्यांची नजर गेली. त्यात दोन बछडे आणि एक मोठा मोठा वाघ असं आम्हाला तिघांची सायटिंग झाली. आता आम्हाला फार त्याबद्दल आनंद झाला की आमची जी ही ट्रिप आहे ती छान पद्धतीने झाली.
जे आमचं उद्दिष्ट होतं ते पूर्ण झालं.
ते पूर्ण झालं.
हां.
ठीक आहे.